आपल्या समाजामध्ये ल्युपस या आजाराबद्दल तेवढी काही माहिती लोकांना नाही आहे. तर आज आपण बघूया ल्युपस हा आजार काय असतो. ल्युपस या आजारामध्ये सुरुवातीला आपल्या गालावर आणि नाकावर लालसर पुरळ येते आणि उन्हात गेल्यावर ती जास्तच लाल होते. तर याला इंग्लिशमध्ये SLE असे नाव आहे. SLE म्हणजे सिस्टमिक ल्युपस इरिथेमॅटोसस. सिस्टमिक म्हणजे हा आजार जरी सुरुवात त्वचेपासून झाली तरी हा आजार आपल्या शरीरातील अवयवांवर परिणाम करतो, जसं की हार्ट आणि किडनी आणि आपली लंग्स, जॉईंट्स या सगळ्या अवयवांवर परिणाम करतो. त्यामुळे त्याला सिस्टमिक. आणि ल्युपस म्हणजे लांडग्यासारखा, म्हणजे चेहऱ्यावर जी लाल रॅश येते बटरफ्लाय शेपमध्ये, ती रॅश असं वाटते की लांडग्याने चावा घेतला आहे, म्हणून आधी या आजाराचा जेव्हा शोध लागला तेव्हा त्याला ल्युपस नाव दिलं गेलं होतं. आणि इरिथेमॅटोसस म्हणजे लालसर पुरळ येते म्हणून इरिथेमॅटोसस असं या आजाराचं नाव आहे. या आजाराचं आपण ल्युपस वीक किंवा ल्युपस मंथ साजरा करणार आहोत, मे महिना हा. तर हे साजरा करण्यामागचा उद्देश हेच आहे की लोकांना ल्युपसबद्दल माहिती व्हावी, अवेअरनेस वाढावा. आणि याचं मुख्य कारण हे आहे की ल्युपसचा पेशंट जोपर्यंत स्किनच्या डॉक्टरकडे येतो तोपर्यंत त्याला माहीतच नसते की त्याला झालं काय आहे आणि बऱ्याचदा खूप उशिरा तो पेशंट डॉक्टरकडे येतो. जर आधी आला तर त्या पेशंटचं डायग्नोसिस म्हणजे निदान होऊन त्याला औषधोपचार सुरू लवकर होतील आणि त्याचा आजार जास्त वाढणार नाही. त्यामुळे लोकांना या सिम्पटम्सबद्दल माहिती असावी की हा आजार झाल्यावर आपण नेमकं कोणाला दाखवावं, कोणत्या स्पेशलिस्टच्या डॉक्टरला दाखवायला पाहिजे व औषधोपचार नियमित घेणे हे गरजेचे आहे, जेणेकरून हा आजार अर्ली स्टेजवरच राहावा आणि आपल्या वेगवेगळ्या अवयवांवर पसरू नये. तर थोडक्यात बघूया SLEचे काय लक्षणे आहेत. तर यामध्ये बटरफ्लाय रॅश म्हणजेच गालावर, नाकावर बटरफ्लायच्या शेपमधली लाल पुरळ अशी रॅश येते आणि ती लाल होते. दुसरं म्हणजे नाकाच्या मध्ये आणि तोंडामध्ये फोडं येतात. पेशंटला ताप असते, 99-100 डिग्री ताप असते कंटिन्युअस आणि पेशंटचं जॉईंट पेन होत असतं. आपली हाताचे जी बोटं आहेत ती काळी निळी होऊ शकते आणि थंडीच्या दिवसात सकाळी त्याच्यामध्ये वेदना होऊ शकतात. आणि हा आजार मल्टीसिस्टमिक असल्यामुळे आपल्या लंग्सवर परिणाम करतो, छातीत दुखू शकते, हार्टवर परिणाम करू शकतो, किडनीवर परिणाम करू शकतो.
तसंच जॉईंट्सवर परिणाम करू शकतो. तर छातीत दुखणे किंवा श्वास घेताना, डीप श्वास घेताना छातीत पोटात दुखणे आणि नाकातोंडात पुरळ येणे, ताप येणे, जॉईंट पेन, हाताची बोटं काळी निळी होणे आणि कधीकधी रॅश हे इथे पण आपल्या पाठीवर पण होऊ शकते ही रॅश आणि अशक्तपणा येतो, काही काम करायची इच्छा होत नाही, थकवा लवकर जाणवतो, हिमोग्लोबिन कमी होते म्हणजेच ॲनेमिया होते, हिमोग्लोबिन 6 किंवा त्याच्यापेक्षाही कमी 8 हिमोग्लोबिन असे पण पेशंट आम्ही बघितलेले आहेत. तर ही सगळे लक्षणे जर आपल्याला आढळत आहे तर आपण त्वरित आपल्या त्वचारोग तज्ज्ञाला संपर्क साधायला पाहिजे. तर आपले त्वचारोग तज्ज्ञ आधी आपल्याला एक्झामिनेशन करतील आणि त्यानुसार आपल्याला औषधोपचार सुरू होईल. औषधोपचार सुरू असताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची की आपण आपल्या मनाने औषधोपचार बंद करायचा नाही आहे. आपली स्टेज बघून, आपली काय कंडिशन ते बघून आपल्याला डॉक्टर आपले औषध कमी जास्त डोजमध्ये करणार आहेत. पण जर आपण ते नियमित घेतले तर हा आजार पुढे जास्त वाढणार नाही आणि आपल्याला नॉर्मल लाईफ जगता येईल, जास्त त्रास सहन करावा लागणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या काही डायग्नोसिससाठी काही स्किनचा तुकडा काढला जातो, स्किन बायोप्सी म्हणतात त्याला, त्याच्यावरून आपल्याला डायग्नोसिस मिळते आपल्याला काय झालं आहे. याचा एक दुसरा प्रकार म्हणजे DLE असते, ज्याच्यामध्ये डिस्कॉइड ल्युपस इरिथेमॅटोसस, म्हणजे या आजारामध्ये आपल्या अवयवांवर परिणाम होत नाही. म्हणजे DLE जे आजार आहे ते SLEपेक्षा कमी प्रमाणात असतं. याच्यामध्ये पण आपल्या चेहऱ्यावर पुरळ येते, पण आपले हार्ट, लंग, जॉईंट्स आणि किडनीचा इन्व्हॉल्वमेंट होत नाही याच्यामध्ये. तर या DLEमध्ये जर डार्क रंगाचा पेशंट आहे तर त्याला लालसरच्या ऐवजी ते चट्टे जेव्हा हील होतात तेव्हा ते पांढरे पण डाग करू शकतात, काळे पांढरे डाग गालावर आणि इथे स्कॅल्पवर सुद्धा काळे पांढरे चट्टे होतात आणि विशेषतः इथले हेअर लॉस होते, केस जातात आणि ते सिकॅट्रिशियल ॲलोपेशिया असते, म्हणजेच केस गेल्यावर ते जागेवर केस परत येत नाहीत. तर ही सगळी लक्षणे असली तर त्याला DLE असा आजार म्हणतो आपण. जेव्हा हे आजार समजा जास्त झालेला आहे, पेशंटनी आपल्याला उशिरा दाखवला आहे, तर किडनीपर्यंत जर गेला आहे तर किडनीची बायोप्सीची गरज पडू शकते. त्यामध्ये आपल्याला कळते की किडनीच्या कुठपर्यंत ते आजार गेलेला आहे आणि त्यानुसार मग आपल्याला त्याचा औषधोपचार चालू ठेवावा लागतो. पण सगळ्यात महत्त्वाचं हेच आहे की आपल्याला जेव्हा सुरुवातीचे लक्षण दिसत आहे तेव्हाच आपण आपल्या डॉक्टरांना भेटावं आणि मग त्यांच्याकडून सगळं समजून घ्यावे हे आजार काय आहे आपल्याला. दुसरी गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सी. लुपसमधला पेशंट प्रेग्नंट होऊ शकतो. फक्त एवढं आहे की प्रेग्नन्सीमध्ये ते बघून डॉक्टर आपल्याला देतील औषधोपचार आणि हे नॉर्मल लाईफ जगू शकतात जर आपण व्यवस्थित आपलं हिमोग्लोबिन मेंटेन केलं, आहार मेंटेन केला आणि स्ट्रेस घेतला नाही, नियमित वॉकिंग, एक्सरसाइज जेवढी जमते ते केलं तर नक्कीच आपण या लुपसला फाईट करू शकतो. आणि पुढचा महिना म्हणजे पूर्ण मे महिना लुपस अवेअरनेस मंथ आहे आणि 10th May to 12th May आपण हे लुपस डे सेलिब्रेट करणार आहेत. तर आपल्या आपल्या रिलेटिव्जला, कोणी फ्रेंड सर्कलमध्ये किंवा राहतो तिथे कोणाला जरी ही लक्षणे असतील तर आपण त्वरित आपल्या डर्मॅटॉलॉजिस्टला संपर्क साधावा.